जालना जिल्हा पोलीस दलाकडून मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध झाली आहे. महिनाभराच्या अंतराने तीन फॉरेन्सिक व्हॅन अजून उपलब्ध होणार आहेत. जालना जिल्हा पोलीस दलात एकूण 19 पोलीस ठाणे कार्यरत असून पोलीस ठाणे हद्दीत खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, दुखापत, जबर दुखापत, फूस लावून पळून नेणे, बलात्कार, आत्महत्येस प्रवृत्त करणे, जबरी चोरी, घरफोडी, पोस्को, हुंडाबळी, अंमली पदार्थ विरोधी कार्यवाही असे गुन्हे घडत असतात. पोलीस दलाकडून आरोपी विरुद्ध घटनास्थळावरील पुरावे गोळा केले जात होते, परंतु पुरावे गोळा करताना पोलिसांना खूप अडचणी निर्माण होत होत्या. आता महाराष्ट्र शासनाने जालना जिल्हा पोलीस दलासाठी अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून दिली असून जिल्ह्यात 24x7 up विभागीय पोलीस अधिकारी कार्यरत येथे उपलब्ध राहणार आहेत. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये भौतिक, रासायनिक, जैविक व डिजिटल पुरावे गोळा करण्यासाठी किट्स, रसायने व साधन सामग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन जिल्ह्यातील घडणाऱ्या घटनास्थळी विनाविलंब भेटी देऊन आरोपी विरुद्ध भौतिक, रासायनिक, जैविक व डिजिटल पुरावे गोळा केल्याने आरोपीस न्यायालयात शिक्षा होण्यास मदत होणार आहे. तसेच सध्या जालना जिल्हा दलासाठी एक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन मिळालेली असून अजून तीन मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन महिनाभराच्या अंतराने उपलब्ध होणार आहेत. सर्व मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन या उपविभागाप्रमाणे कार्यरत असणार असून त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी हे देखरेख ठेवणार आहेत. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.